नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याच्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असणारं गणित समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. गणितातील संख्यापद्धती या घटकाअंतर्गत सम विषम संख्या या उपघटकावर काही नमुन्याचे प्रश्न पाहणार आहोत. त्यातील आज जो आपण नमुना पाहणार आहोत तो नमुना आहे दोन संख्यांच्या दरम्यान येणाऱ्या सम किंवा विषम संख्यांची संख्या किती. तर पाहूया पहिलं उदाहरण. पहिलं उदाहरण असं आहे, पंधरा पासून पस्तीस पर्यंत एकूण विषम संख्या विषम संख्या किती. आपण ज्यावेळेस संख्यापद्धती हा घटक शिकायला सुरुवात केली होती त्यावेळेस नैसर्गिक संख्या शिकत असताना एकूण नैसर्गिक संख्या किती अशा स्वरूपाचा प्रश्न होता आणि तो प्रश्न सोडवताना आपण काय केलं होतं की बाबा पस्तीस एक पासून काउंटिंग सुरू झालेलं आहे, हे पंधरा पासून न होता एक पासून काउंटिंग सुरू झाले आणि पस्तीस ला येऊन थांबले, तर एकूण संख्या किती झाल्या, पस्तीस झाल्या. मात्र इथं काउंटिंग सुरू एक पासून न होता हे पंधरा पासून सुरू झालंय, म्हणजे पंधराच्या आधीच्या चौदा संख्या आपण सोडून दिलंय, त्या आपल्या काउंटिंग मध्ये नाहीत, म्हणून त्या चौदा संख्या आपण वजा केल्या. वजा केल्यानंतर उत्तर आलं एकवीस. आता ह्या एकवीस संख्या म्हणजे समसंख्या असणार आहेत काही आणि काही विषम संख्या असणार आहेत, काही समसंख्या असणार आहेत, काही विषम संख्या असणार आहेत. मग याचे दोन समान भाग करून घेऊया आपण. तर दहा दहाचे दोन समान भाग होतील, दहा आणि दहा. उरलेली जी एक संख्या आहे ती नेहमी नेहमी विषमच्या गटात द्यायची, म्हणजे पंधरा ते पस्तीसच्या दरम्यान एकूण अकरा विषम संख्या असतील. ही झाली उदाहरण सोडवण्याची एक पद्धत. उदाहरण सोडवण्यासाठी दुसरी पद्धत अशी आहे, मोठी संख्या पस्तीस वजा छोटी संख्या पंधरा भागिले दोन, भागाकाराला वीस छेद दोन दहा, आणि ज्यावेळेस विषम विचारलेला असेल त्यावेळेस त्याच्यामध्ये अधिक एक करायचं, उत्तर आलं अकरा. अशा पद्धतीनं दोन संख्यांच्या दरम्यानच्या विषम संख्या आपण काढू शकतो.
परत एकदा हा प्रश्न आपण समजून घेऊया. पंधरा पासून पस्तीस पर्यंत एकूण विषम संख्या किती असा हा प्रश्न आहे. आपण नैसर्गिक संख्या घटक समजून घेताना असं समजून घेतलं होतं की एकूण संख्या पस्तीस पर्यंत काउंटिंग होत आलेलं आहे, तर एकूण संख्या पस्तीस होत्या, परंतु ई काउंटिंग जी आहे इथली ती कुठून सुरू झालेली आहे तर पंधरा पासून. म्हणजे आधीच्या किती संख्या सोडून दिलेत आपण, पंधराच्या आधीच्या चौदा संख्या सोडून दिलेत. म्हणून या पस्तीस मधून जर चौदा वजा केलं तर आपल्याला या पंधरा ते पस्तीसच्या दरम्यान असणाऱ्या एकूण संख्येची संख्या मिळते एकवीस. आता या एकवीस मध्ये काही संख्या ह्या सम असणार आहेत आणि काही संख्या ह्या विषम असणार आहेत. मग आपल्याला विचारलंय काय, विषम संख्या, म्हणून आपण इथं दोन गट करूया, सम विषम. खूप सोप्या पद्धतीने आपण समजून घेतोय. तर एकवीस चे दोन समान गट करायचे आपण, तर दहा दहाचे दोन समान गट होतात आणि एक शिल्लक राहतो. दहा दोन वीस आणि एक शिल्लक राहिला. हा शिल्लक राहिलेला एक नेहमी विषम संख्येच्या बाजूला द्यायचा, म्हणजे विषम संख्यांची संख्या आली अकरा. याच पद्धतीनं आपण दुसरं उदाहरण पाहूया. दुसरं उदाहरण आपल्या समोर असं असेल, पंचेचाळीस ते पंच्याण्णव च्या दरम्यान एकूण विषम संख्या किती? आता हेही उदाहरण आपण याच पद्धतीने सोडू. आपल्याकडे दोन पद्धती आहेत. जी सोपी पद्धत आपल्याला वाटेल ती पद्धत आपण अवलंबवायची आहे. आपल्याला जी सोपी वाटते पद्धत ती पद्धती आपण अवलंबवायची आहे. पंचेचाळीस ते पंच्याण्णव च्या दरम्यान एकूण विषम संख्या किती, दरम्यान म्हणजे दोन्हीच्या मध्ये. आता ही काउंटिंग सुरू झालेली आहे पंचेचाळीस पासून, म्हणजे पंचेचाळीसच्या पूर्वीच्या चव्वेचाळीस संख्या आपण या काउंटिंग मध्ये घेतलेल्याच नाहीत. काउंटिंग कुठे संपलंय आपलं, पंच्याण्णव ला संपलंय. मग पंच्याण्णव मधून जर ह्या काउंटिंगला न घेतलेल्या संख्या जर आपण वजा केल्या, पाच मधून चार गेलं एक, नऊ मधून चार गेलं पाच, एक्कावन्न. पण ह्या एक्कावन्न ह्या संख्या मधील क्रमाने सम विषम सम विषम या पद्धतीने आले आहेत. मग आपण समच्या गटाला आणि विषमच्या गटाला किती संख्या देऊ शकतो? याचे जर दोन गट केले तर पंचवीस पंचवीस चे दोन समान गट होतील आणि बाकी एक उरेल, ती उरलेली जी बाकी आहे ती आपण मागा ठरल्याप्रमाणे विषम संख्येच्या गटाला दिली. म्हणजे पंचेचाळीस ते पंच्याण्णव यांच्या दरम्यान एकूण विषम संख्या किती असतील? सव्वीस असतील. जर कुणाला ही पद्धत सोपी वाटत नसेल, अवघड वाटत असेल तर सूत्र असं आहे, मोठी संख्या वजा छोटी संख्या भागिले दोन आणि अधिक एक. आता किती सूत्र म्हणून आपण लक्षात ठेवणार आहोत? सूत्र लक्षात ठेवण्याच्या ऐवजी पद्धती लक्षात ठेवू. मोठ्या संख्येतून डायरेक्ट आपण वजा करूया छोटी संख्या. पंच्याण्णव वजा पंचेचाळीस, उत्तर आलं पन्नास. आणि याला दोन न भागायचं आहे, भागलं, उत्तर आलं पंचवीस. आणि सांगितल्याप्रमाणे अधिक एक करायचं आहे, उत्तर आलं सव्वीस. दोन्ही पद्धतीने उत्तर किती येतं विषम संख्याचं? सव्वीसच येत आहे. आपल्याला जी सोपी वाटेल, आपण ज्या पद्धतीने समजू घेऊ शकतो, कन्सेप्च्युअल जाऊ शकतो, ती पद्धतीने आपण उदाहरण सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे पस्तीस ते पंचावन्न पर्यंत एकूण विषम संख्या किती? याच पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवणार आहे. आणि मग अशा पद्धतीने आपण स्वतः जर काही उदाहरणं तयार केली, अशा पद्धतीने आपण जर काही स्वतः उदाहरणं तयार केली तर आपल्याला या घटकाचं दृढीकरण तयार दृढीकरण होण्यासाठी मदत होणार आहे. आपण अशा प्रकारची उदाहरणं स्वतः तयार करायची आणि लिहून काढायची किंवा सोडवायचा प्रयत्न करायचा. पस्तीस ते पंचावन्न आपण या उदाहरणाला वरच्या पद्धतीने सोडवूया. जर काउंटिंग हे एक पासून आहे असं गृहीत धरलं तर एकूण संख्या किती होणार होत्या? पंचावन्न होणार होत्या. परंतु इथं काउंटिंग हे पस्तीस पासून सुरू झाले, म्हणजे पस्तीस पूर्वीच्या चौतीस संख्या काउंटिंग मध्ये धरलेल्याच नाहीत, म्हणून या पंचावन्न मधून चौतीस संख्या ज्या काउंटिंग मध्ये धरलेल्या नाहीत त्या वजा केल्या. पाच मधून चार गेलं एक उरलं, पाच मधून तीन गेलं दोन उरलं. आता ह्या एकवीस संख्या आहेत, परंतु या एकवीस संख्या मध्ये काही संख्या सम आहेत, काही संख्या विषम आहेत. या एकवीसचे जर दोन समान गट केले तर दहा दहाचे दोन समान गट होतात आणि एक शिल्लक राहतो. तो शिल्लक राहिलेला नेहमी एकच्या बाजूला दिला तर विषम संख्यांची संख्या किती होते? अकरा होते. ह्या पद्धतीने आपण अकरा उत्तर काढले. दुसरी पद्धत अशी आहे, मोठी संख्या वजा छोटी संख्या, छोटी संख्या वजा केली मोठ्या संख्येतून, पंचावन्न वजा पस्तीस बरोबर वीस भागिले दोन अधिक एक, दोन भागलं दहा, दहा अधिक एक अकरा. याही पद्धतीने अकरा उत्तर येते, याही पद्धतीने अकरा उत्तर येते. अशा पद्धतीनं आपण दोन संख्यांच्या दरम्यानच्या विषम संख्येची संख्या काढताना या पद्धतीने उदाहरण सोडवू शकतो. दोन समान गट करायचे आणि जो एक्स्ट्रा आलाय तो विषम संख्येच्या गटाला द्यायचा. याच पद्धतीची काही उदाहरणं आपण समसंख्येच्या संदर्भात पाहणार आहोत.
तर आपल्या समोर दुसरं उदाहरण आहे, पंधरा ते पंचावन्न पर्यंत एकूण समसंख्या किती आहेत. आता आपण पाहिल्याप्रमाणेच विषम संख्येच्या उदाहरणाप्रमाणे हे उदाहरण सोडवू शकतो आपण. पंधरा ते पंचावन्न पर्यंत एकूण किती समसंख्या, आपण मागा म्हणलं त्याप्रमाणे ही काउंटिंग जर एक पासून असली असती तर एकूण संख्या किती असल्या असत्या, पंचावन्न असल्या असत्या. परंतु हे काउंटिंग पंधरा पासून सुरू झालंय, म्हणजे चौदा संख्या आधीच्या वगळले ते वजा केल्या. पाच मधून चार गेलं एक उरलं, पाच मधून एक गेलं चार, चार उरलं, एक्केचाळीस. एकूण संख्या एक्केचाळीस आहेत. त्यापैकी काही संख्या सम आहेत, काही संख्या विषम आहेत. आणि मग याचे जर दोन गट केले तर वीस वीसचे दोन समान गट होतात आणि एक शिल्लक राहतो. आपण ठरल्याप्रमाणे एक आपण विषमकडे देत होतो. हे सध्याच्या उदाहरणासाठी यात विचार नाही केला तरी चालेल. आपल्याला उत्तर पाहिजे होतं ते समसंख्येचं, ते उत्तर मिळालेलं आहे. किंवा सूत्रानुसार जर विचार केला तर मोठी संख्या वजा छोटी संख्या, उत्तर आलं चाळीस भागिले दोन बरोबर वीस. इथं विषम संख्येला आपण अधिक एक करत होतो, समसंख्येला अधिक एक करायचं नाही. अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं आहे. त्याच पद्धतीने दुसरं उदाहरण आहे एकोणपन्नास ते एकोणऐंशी, म्हणजे नैसर्गिक क्रमाने जर संख्या वाचल्या असत्या तर आधीच्या अठ्ठेचाळीस संख्या वगळले आणि एकूण संख्यांची संख्या असली ती एकोणऐंशी, म्हणून एकोणऐंशी मधून आपण वगळलेल्या अठ्ठेचाळीस संख्या वजा केल्या, एकूण संख्या एकतीस आहे. एकतीस पैकी समकडे काय असणार आहेत, विषमकडे काय असणार आहे, आणि गट पाडून आपण ते निम्म करू शकतो, म्हणजे पंधरा पंधराचे दोन गट झाले. आणि मग समसंख्यांची संख्या विचारली आपल्याकडे पंधरा झाली. तुम्ही म्हणाल एक राहिलं, एक एक नेहमी आपण विषम संख्येकडे देतो. अशा पद्धतीनं समसंख्यांची संख्या आली आपल्याकडे पंधरा. किंवा हेच उदाहरण आपण या पद्धतीने पाहू शकतो की बाबा मोठी संख्या वजा छोटी संख्या, मोठी संख्या वजा छोटी संख्या, उत्तर आलं तीस भागिले दोन, उत्तर आलं पंधरा. इथं आपण विषम संख्येच्या बाबतीत मात्र एक अधिक करत होतो, समसंख्येच्या बाबतीत आपल्याला ते एक अधिक करायचं नाही. दोन्ही पद्धतीनं पंधरा उत्तर आलं.
किंवा काही विद्यार्थी असं करतील बघा, इथं समसंख्या एवढ्या आहेत, जर हे लक्षात येत नाही, सोप्या पद्धतीने जायचं आहे तर पटकन संख्या सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, बावन्न, चोपन्न, चोपन्नला थांबणार आहे. अशा पद्धतीने लिहून ते करू शकतात की बाबा बावीस पासून तीस पर्यंत पाच संख्या आहेत, तीस पासून पुढे चाळीस पर्यंत पाच संख्या आहेत, चाळीस पासून पन्नास पर्यंत पाच संख्या आहेत, पाच पाचचे तीन गट झाले, हे पाच पाचचे तीन गट झाले, पंधरा झाले, आणि इथं तीन आणि इथं दोन, अशा पद्धतीने वीसच उत्तर आलं. अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. कुठलीही एका पद्धतीवर स्टिकअप न राहता आपल्याला जी सोपी पद्धत वाटते ती पद्धत आपण वापरून अशा पद्धतीने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देऊ शकतो. आज आपण समसंख्या हा घटक उपघटक संपवतोय. एक इंटरेस्टिंग छोटासा चॅप्टर किंवा छोटासा घटक आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. समजा तुम्हाला दोन संख्या दिलेत तर यांच्यापासून एकूण किती संख्या तुम्ही बनवू शकता? तीन संख्या दिलेल्या आहेत त्यांच्यापासून तुम्ही किती एकूण संख्या बनवू शकता? चार संख्या दिलेल्या आहेत त्यांच्यापासून एकूण संख्या किती बनवू शकता? किंवा सॉरी हे अंक दिलेले आहेत, तीन अंक दिले त्याच्यापासून एकूण किती संख्या बनवू शकता? चार अंक दिले आहेत वेगवेगळे त्याच्यापासून किती संख्या बनवू शकता? हे आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या गरजू मित्रांना पुढे पाठवा. धन्यवाद.